मत्तिवडे शाळेत आठवडी बाजाराचे आयोजन. शिक्षणासोबत विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी शिक्षण खात्यामार्फत विविध उपक्रमांचे आयोजन केले जाते. यामध्ये शैक्षणिक प्रवास, पर्यटन स्थळाला भेट, विविध गुणदर्शन यांतर्गत मत्तिवडे, तालुका निपाणी येथील प्राथमिक मराठी शाळेत आठवडी बाजाराचे आयोजन केले. भीम पाटील यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. उद्घाटन प्रगतिशील शेतकरी गणपती पाटील यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून व फीत कापून झाले. परशुराम कदम म्हणाले, वस्तूंची खरेदी विक्री, नफा तोटा, व्यवहार कौशल्य, वस्तूंचा दर्जा, वजन, निवड, वस्तू हाताळण्याची कला अशा अनेक बाबींचे ज्ञान मुलांना यावे व भविष्यात मुलांनी आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित बाजारपेठेवर हातखंडा यावा. आठवडी बाजार यासारख्या उपक्रमांचे शाळेत नियोजन होणे अत्यंत आवश्यक असते. यावेळी शाळा सुधारणा समितीचे अध्यक्ष साताप्पा डोंगळे, उपाध्यक्षा शीतल भोसले, ग्रामपंचायत सदस्य राजेश डोंगळे, जयसिंग मोरे, हायस्कूलचे मुख्याध्यापक महाजन सर, विलास केसरकर, चंद्रकांत डोंगळे, शरद भोसले, कृष्णात बेडगे यांच्यासह शिक्षक, विद्यार्थी, पालक उपस्थित होते. महालक्ष्मी फॅन्सी स्टोअर, मुख्य बस स्टँड, कोगनोळी. आमच्याकडे सर्व प्रकारच्या ज्वेलरी, बांगड्या, कॉस्मॅटिक्स, लहान मुलांची खेळणी, भेटवस्तू, व्हॅनिटी बॅग, पर्स मिळेल. संपर्क संतोष चौगुले, किर्लोस्कर, न्यू गणेश बेकरी समोर, बस स्टँड, कोगनोळी. एक्क्याऐंशी सत्त्याण्णव चौदा सत्तर नव्वद व सत्तर बावीस सत्तावीस चौऱ्याण्णव तेरा. एकवेळ अवश्य भेट द्या.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.